मोठी बातमी. माढा लोकसभा मतदारसंघात वेगानं राजकीय घडामोडी घडत आहेत. भाजपने रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी दिल्यानं महायुतीतील घटक पक्ष नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाचे माढा लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. दरम्यान संजय कोकाटे यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिल्यानं आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं माढ्यात तुतारीला बळ मिळालं आहे. शुक्रवारी मुंबईत संजय कोकाटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी देखील पवार गटात प्रवेश केला. दरम्यान रणजितसिंह निंबाळकरांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानं संजय कोकाटे नाराज होते. अखेर त्यांनी शिवसेना सोडत पवार गटात प्रवेश केलाय. दरम्यान जयंत पाटील यांनी संजय कोकाटे यांचे पक्षात स्वागत केले. तुम्ही जर पक्ष संघटना बळकट केली तर तुमच्याशिवाय तिथं कोणी नाही असे जयंत पाटील म्हणाले. तुम्ही जर बूथ लेव्हलपर्यंत संघटना बळकट केली तर तुमचाच सूर्य तुतारीच्या निनादाने उगवेल असे जयंत पाटील यावेळी म्हणाले. माढा लोकसभा मतदारसंघात आता तुतारीच वाजणार असल्याचे जयंत पाटील म्हणाले.